सराफ व्यावसायिकांनी TDS आणि TCS मधील फरक समजून घ्यावा आणि निर्धारित वेळेवर आयकर भरून दंडात्मक कारवाईचे कटू प्रसंग टाळावेत, असं आवाहन आयकर अधिकारी जमील खान पठाण यांनी केलं. सराफ व्यावसायिकांसाठी आयोजित परिसंवादात ते बोलत होते.
केंद्र शासनाच्या TDS आणि TCS या कराबद्दल माहिती देण्यासाठी गुरुवारी आयकर विभागानं सराफ व्यावसायिकांसाठी परिसंवाद आयोजित केला होता. Kolhapur सराफ संघानं त्यासाठी पुढाकार घेतला होता. यावेळी सराफ व्यावसायिकांना मार्गदर्शन करताना आयकर अधिकारी जमील खान पठाण यांनी TDS आणि TCS या दोन करामधील फरक स्पष्ट केला. त्याचबरोबर या दोन्ही करांमधील दंड, व्याज, अतिरिक्त भार, कायदेशीर तरतुदी याबद्दलची माहिती दिली. हे दोन्ही कर वेळेवर भरून सराफ व्यावसायिकांनी सरकारला सहकार्य करावं असं आवाहन पठाण यांनी केलंय. दरम्यान चार्टर्ड अकाउंटंट दीपक गुंदेशा यांनी व्यावसायिकांनी कोणती दक्षता घ्यावी, अकाउंटिंग कसं करावं यासंबंधी मार्गदर्शन केलं. यावेळी सराफ संघाचे अध्यक्ष राजेश राठोड, शिवाजी पाटील, विजय हवळ, अशोक ओसवाल, कुलदीप गायकवाड, अमोल ढणाल, किरण गांधी, ललित ओसवाल, विजय भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.